आचार्य श्री आनंदऋषीजी महाराज यांच्या 33व्या स्मृतिदिनानिमित्त जैन सोशल फेडरेशनद्वारा संचलित आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे मोफत स्त्रीरोग गर्भवती माता तपासणी शिबीर घेण्यात आलं. शिरिषकुमार बोरा परिवारानं या शिबिरासाठी सहकार्य केलं. शिबिराचं उद्घाटन शिरिषकुमार बोरा आणि बोरा परिवारातील सदस्यांच्या हस्ते दीपप्रज्वलनानं करण्यात आलं. याप्रसंगी अनिता बोरा, रुपेश बोरा, धीरज बोरा, संजय बोथरा, श्रेणिक बोथरा, पूजा बोथरा, ध्रुवी बोथरा, जैन सोशल फेडरेशनचे डॉक्टर प्रकाश कांकरिया, डॉक्टर वसंत कटारिया, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, प्रकाश छल्लाणी, सुभाष मुनोत, अनिल मेहर, डॉक्टर आशिष भंडारी, तज्ज्ञ doctor Ravindra Mutha, doctor Sonal Borde, doctor Hiral Chaudhari आदींसह रुग्ण उपस्थित होते. डॉक्टर प्रकाश कांकरिया यांनी प्रास्ताविकात बोरा परिवाराचं कौतुक करीत हॉस्पिटलच्या कार्याची माहिती दिली.
जैन सोशल फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना आणि समाजाला हे आरोग्य मंदिर उभारण्याची त्यांनी प्रेरणा दिली, ते आदर्श ऋषी महाराजांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आज या आपण म्हणतो ना, 28 मार्च आला की संपूर्ण नगर जिल्ह्यात एक नवीन प्रेरणा मिळते आणि ती असते आरोग्य प्रेरणा. आनंदऋषीजी महाराजांच्या या निर्वाण दिनानिमित्त संपूर्ण समाज एकत्र येतो आणि विविध उपक्रम या महिनाभर आपण राबवतो. त्यामध्ये या आरोग्य मंदिरामध्ये, आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये आपण विविध शिबिरांचं, आरोग्य शिबिरांचं आयोजन करतो आणि त्यामुळे गरीब रुग्ण, ज्यांना इतर वेळेस हे खर्च पेलवत नाही, अशा रुग्णांना या शिबिराच्या माध्यमातून सवलत मिळते, चांगले उपचार मिळतात. म्हणजे क्वालिटी विथ क्वांटिटी, म्हणजे गुणवत्ता हीच ठेवून आपण जास्तीत जास्त लोकांना त्याचा लाभ देतो. आज विशेष करून शिरीष कुमारजी, अनिताजी हे जे आहेत आयोजक, रुपेशजी, धीरजजी एवं बोरा परिवार चिचोंडीवाला आणि संजयजी बोथरा, श्रेणीजी बोथरा, पूजाताई, ध्रुवी, हे सगळे जे आयोजक आहेत त्यांनी आज ह्या शिबिराचं जे पुढे येऊन याचा आम्हाला जो लाभ दिला आणि याचा आयोजन त्यांनी केलं, त्याबद्दल मी जैन सोशल फेडरेशनतर्फे आणि आनंद श्री हॉस्पिटलतर्फे त्यांचं मी स्वागतही करतो आणि हे निरंतर मला माहिती आहे की अनेक वर्षापासून ते आमच्याबरोबर आहेत. अजून खूप मोठा पल्ला आपल्याला गाठायचा आहे. भगवान महावीर वर्धमान युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आपण बरेच शैक्षणिक आणि आरोग्यविषयक बरेच उपक्रम लवकरच तिथे आता मोठी वास्तू उभी राहत आहे आणि तिथेही उपक्रम सुरू होणार आहे. तर या सगळ्यांचं जे सहकार्य मिळतं त्यामुळेच या समाजाला काही ना काही काही आपण फुल नाही फुलाची पाकळी आपण त्यांना परत देऊ शकतो. आणि म्हणून मनापासून मी त्यांचं मनापासून मला हार्दिक अभिनंदनही करतो. ह्या
उपस्थित मान्यवरांनी हॉस्पिटलमधील सेवाभावी उपचारांचं कौतुक केलं. या शिबिरात 177 महिला रुग्णांची तपासणी करण्यात आली. उपस्थितांचं स्वागत डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. प्रकाश छल्लानी यांनी आभार मानले.
आनंद हॉस्पिटल अत्यंत आभार मानतो. तसेच आशिष तज्ञ डॉक्टर डॉक्टर रवींद्रजी मुत्ता, डॉक्टर सोनलजी बोरुडे, डॉक्टर हिरणजी चौधरी या सर्वांचं मी आनंद जैन सोशल फेडरेशन आनंद हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. तसेच सर्व रुग्णांचं मी जैन सोशल फेडरेशन व आनंद हॉस्पिटलतर्फे अत्यंत आभार मानतो. जय महावीर, जय आनंद.
नमस्कार, जय जिनेंद्र. राष्ट्रसंत आचार्य पूज्य आनंदऋषी मासाहेब यांच्या चरणी कोटी कोटी वंदन. आज आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये जे स्त्रीरोग शिबिर होत आहे यांच्याबद्दल आम्हाला भेटलेलं जे एक छोटंसं योगदान देण्याचा एक योग भेटलेला आहे, त्याच्याबद्दल मी जैन सोशल फेडरेशन, आनंदऋषी हॉस्पिटल यांच्या सगळ्यांचं खूप खूप धन्यवाद आहेत. माझे वडील शिरीष बोरा हे एक रिअल इस्टेट व्यावसायिक असून ते भरपूर सोशल कामात सहभागी असतात आणि डॉक्टर प्रकाश कांकरिया सर किंवा हे सगळ्यांच्या सहमतीने आम्हाला हे एक चांगलं लाभ घेण्याचं एक अपॉर्च्युनिटी भेटली आहे. त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय जिनेंद्र.
नमस्कार, मी डॉक्टर सोनल सारंग बोरुडे, स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये गेली 5 वर्षे काम करते. आज स्त्रीरोग आणि प्रसूती पेशंटसाठी शिबिर आयोजित केलेलं आहे. तर आयोजकांचे मी खूप खूप धन्यवाद देते. त्यामुळे अहिल्यानगरच्या गर्भवती स्त्रियांना आणि बाकी सर्व स्त्रियांना याचा फायदा होणार आहे. या शिबिरामध्ये तपासणी सवलतीमध्ये होणार आहेत. रक्त तपासण्या, सोनोग्राफी याच्यामध्ये पण 50% सवलत आहे आणि जे नॉर्मल डिलिव्हरी किंवा सिझेरियन डिलिव्हरी आहेत, गर्भपिशवीचे ऑपरेशन आहे, त्याच्यामध्ये पण सर्व रुग्णांना कन्सेशन मिळणार आहे. तर माझं निवेदन आहे की अहिल्यानगरमधील सर्व स्त्रियांनी याचा लाभ घ्यावा.
यहाँ आनंदऋषीजी हॉस्पिटल में आज स्त्री रोग कैंप का आयोजन किया गया है. यहाँ पे हम मासिक रिलेटेड और गर्भ रिलेटेड सारे तकलीफ़ों का इलाज करते हैं। अगर आपको मासिक में कोई तकलीफ़ है, ज़्यादा खून बह रहा है या मासिक लंबे लंबे समय से आ रहा हो, तो उसकी जांच एवं इलाज यहाँ पे हम करते हैं। पिशवी में अगर गांठ है या कोई और तकलीफ़ है तो पिशवी का ऑपरेशन वगैरह हम यहाँ पे करते हैं। इसके अलावा खून की जांच, एक्सरे, ECG सब तपास यहाँ पे हो रही है। इसके अलावा अगर गर्भस्थ शिशु में कोई तकलीफ़ है, उसके लिए हम सोनोग्राफी में शिशु की जांच करते हैं। अगर शिशु में कोई जन्मजात तकलीफ़ है तो उसको आगे कैसे मैनेज करना है, आगे उसका क्या इलाज हो सकता है, डिलीवरी के बाद कोई समस्या उसमें हो सकती है या नहीं, उसका कारण क्या है, अगली प्रेगनेंसी में ये तकलीफ़ वापस आ सकती है या नहीं, ये सब जांच हम यहाँ पे कर सकते हैं।
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.